नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मॅथमॅटिक्स 2 स्टँडर्ड 10th English मीडियमचा हा पेपर आहे. सेमी आणि इंग्लिशच्या दोन्हीलाही चालेल. गुण आहेत 40 आणि हा 2 तासासाठी हा पेपर आहे. त्याला इथे तुम्हाला बेसिक काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि question number 1A, select the correct alternative of the following. हा क्वेश्चन जो क्वेश्चन पेपरचा जो स्वरूप आहे ते संपूर्ण बोर्ड प्रश्नपत्रिकेवरती आधारित आहे. बोर्डच्या प्रश्नपत्रिकेतसुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न येतात. त्या आधारावरती ही सराव परीक्षा घेतली जाते. सर्वत्र आता सराव परीक्षा चालू आहेत. तुम्हाला सर्वात जास्त फायदा होणार या प्रश्नपत्रिकेचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. यामध्ये तुम्हाला 4 प्रकारचे ऑप्शन दिले असतात. यामध्ये ॲन्सर दिले आहेत. आता मी पूर्ण रीड करत नाही, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता संपूर्ण क्वेश्चन. याची चांगली बेसिक तयारी करून घ्या. 4 क्वेश्चन दिले आहेत 4 गुणांसाठी. त्यानंतर क्वेश्चन 1 बीमध्ये तुम्हाला सॉल्व एनी, इथे कंपल्सरी तुम्हाला चारही सोडायचे आहेत. हा क्वेश्चन तुम्हाला एनी वन ऑप्शन दिले जात नाही आहे. 4 आणि 4 8 झाले. फर्स्ट क्वेश्चन जो आहे तो 8 गुणांचा असतो, हे लक्षात ठेवा. आणि हे जे क्वेश्चन आहेत 1 मार्क क्वेश्चन असतात, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट्समध्ये लिहायचे असतात आणि कमी वेळेमध्ये लिहायचे असतात. हा झाला तुमचा प्रश्न क्रमांक 1. त्यानंतर लगेच दुसरा आहे प्रश्न क्रमांक 2. यामध्ये 4 गुणांसाठी तुम्हाला 2 ॲक्टिव्हिटी विचारले जातात. एनी 2, 2 ॲक्टिव्हिटीपैकी 3 ॲक्टिव्हिटीपैकी कोणत्याही 2 तुम्हाला सोडवायचे असतात आणि त्या अतिशय सोप्या असतात. तुम्हाला फक्त आकृती पाहून तिथे लिहायच्या असतात. याच्यामध्ये काही नवीन नाही. ज्या आपल्या टेक्स्टबुकमध्ये लेसनच्या खाली जेवढ्या ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतात त्यापैकीच येतात, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा सराव करायचा आहे. यामध्ये पहा, हा सेकंड ॲक्टिव्हिटी विचारलेली आहे. सेकंड ॲक्टिव्हिटी तुम्हाला मेन्सुरेशन या चॅप्टरमधील आहे. तुम्हाला सर्कम्फरन्स काढायचा आहे. तुम्हाला फॉर्म्युला ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे. फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू तुम्हाला पुटअप करायची आहे आणि त्याचं फक्त कॅल्क्युलेट करून इथे ॲन्सर लिहायचं आहे. आलेल्या ॲन्सरमध्ये तुम्हाला फॉर्म्युला रिराईट करायचा आहे. Then the slant height of the frustum ही काढून तुम्हाला याचं फायनल ॲन्सर लिहायचं आहे. याचासुद्धा फॉर्म्युला ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त काम तुमचं ऑलरेडी झालेलं असतं. तुम्हाला फक्त इथे फिलिंग the blanks लिहायचे आहेत. हे हातचे मार्क असतात, इथे जाऊ द्यायचे नाहीत. थर्ड ॲक्टिव्हिटी विचारलेली तुम्हाला, complete the following activity, draw the tangent of the circle. Tangent of the circle तुम्हाला इथे काढायचं आहे. फर्स्ट पॉईंट सांगितलेले, take a point P anywhere and to the draw the rays of OP. OP काढायचं आहे. त्यानंतर draw the perpendicular line from the point P to the rays OP. यामध्ये फ्रॉम पॉईंट पीमधून तुम्हाला OP काढायचा आहे. Give name of the perpendicular, त्या परपेंडिक्युलरला नाव द्यायचं आहे. This line is the tangent of the point P of the circle. Point सर्कलला त्याला टँजंट काढायची आहे. तर अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही असं काढू शकता अशा प्रकारे किंवा अशा प्रकारे. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमचं बी. यामध्येच क्वेश्चन नंबर 2मध्येच हा बी 8 गुणांचा आहे. म्हणजेच तुमचा क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो 12 गुणांचा आहे total. Question number A 4 activity आणि क्वेश्चन नंबर बी 2B हा 8, 8 आणि 4 12, हे 12 गुण तुमचे इथे फिक्स झालेले आहेत. तर इथे पहा तुम्हाला एनी 4 आहे, तुम्हाला 5 क्वेश्चन दिलेले आहेत आणि 5पैकी तुम्हाला किती सोडवायचे आहेत, तर पैकी 4 सोडवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पायथागोनल ट्रिपलेट तुम्हाला विचारलेले आहेत.
Is not triplet, Pythagoras triplet. तुम्हाला ती प्रूव्ह करायचं आहे. खरं तर या ठिकाणी तुम्हाला आकृती दिली आहे ऑलरेडी, तुम्ही पाहू शकता. टँजंट सिकँट थेरम तुम्हाला टाकायचा आहे. त्या थेरमनुसार तुम्हाला त्याची व्हॅल्यू काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. त्यानंतर तुम्हाला draw the circle of the center of O and the radius 3.5. Take a point P and the distance 5.7 centimeter from the center. Draw the tangent to the circle from the point P. तर अशा प्रकारे आकृती तुमची येणार आहे. Find the coordinates of the mid point of the segment, join the points. तुम्हाला 22 20 आणि ओ आणि 16 दिलेला आहे, म्हणजे 0 16 दिलं आहे. म्हणजेच हा काय x1 y1 x2 y2 असे त्याला व्हॅल्यू नाव देऊन ठेवूया आणि या फॉर्म्युल्यामध्ये त्यांच्या व्हॅल्यू पुटअप करूयात. म्हणजे तुमचा काय होईल, एक्सची व्हॅल्यू निघेल आणि वायची व्हॅल्यूसुद्धा निघेल. तर एक्सची व्हॅल्यू आली तुमची 36 आणि वायची व्हॅल्यू आली 18. अशा प्रकारे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे स्टेप बाय स्टेप. आता आपण इथं फक्त रफ काम दिलेलं आहे, परंतु तुम्ही इथे फेअर करताना सुद्धा अतिशय सिस्टमॅटिक, छान आणि स्टेप बाय स्टेप सोडवायचं आहे, कारण तुम्हाला याच्यावरती गुण मिळणार आहे. In figure the triangle MNP 90 degree and segment the NQ is the perpendicular to MP. MQ is equal to 9 centimeter, QP is equal to 4 centimeter आणि NQ. How the NQ, NQ तुम्हाला काढायचं आहे. ओके, अशा प्रकारे तर NQ तुमचं आलं आहे 6 सेंटीमीटर. तर याप्रमाणे सोडवलेलं आहे, तुम्ही याचा सराव करून घ्या. क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो 3 गुणांसाठी ॲक्टिव्हिटी आहे. पहा या ठिकाणी क्वेश्चन नंबर 2A आणि क्वेश्चन नंबर 3Aमध्ये ॲक्टिव्हिटीज विचारली जाते, परंतु इथे ॲक्टिव्हिटी जी असते ती 3 मार्कांची असते आणि क्वेश्चन नंबर 2मध्ये 4 मार्कांसाठी 2 दिलेले असतात. तर तुम्हाला पहा थेरम आहे, कुठला थेरम आहे? Opposite angle of the cyclic quadrilateral are supplementary angle, filling the blanks of complete the following proof. हा सप्लिमेंटरी अँगलचा हा जो थेरम आहे तो तुम्हाला दरवर्षी किमान सामाईला वार्षिकला हा पडतोच पडतो आणि प्रॅक्टिस पेपरलासुद्धा येतोच येतो, म्हणून हा खूप महत्त्वाचा आहे. अतिशय सोपा आहे. 4 अँगलची बेरीज 360 असते, 2 अँगलची बेरीज 180 असते, समोरासमोर अपोजिट अँगलची बेरीज हे तुम्हाला फक्त इथे प्रूव्ह करून तुम्हाला इथे द्यायचं आहे. ओके, म्हणजेच अँगल ए आणि C opposite angle is also 180 degree हे तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. Then next to दिले आहे, एनी वन सांगितले तुम्हाला, इथे 2 ॲक्टिव्हिटी दिले, दोन्हीपैकी एक सोडवायची आहे. ही पण सोपी आहे. तुम्हाला कुठला फॉर्म्युला आहे? Ratio of the point and the divided segment AB. Divided formula आहे इथे सेगमेंटचा, सेगमेंट फॉर्म्युला इथे टाकून सेक्शन फॉर्म्युला इथे दिले आहे ऑलरेडी तुम्हाला. Formula M2 plus N9 upon M plus N. तर फॉर्म्युला किमती टाका आणि सोडून घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिअर दिसेल की नाही माहीत नाही, परंतु सॉल्व the following questions हा बी आहे, 3मधला बी हा 6 गुणांचा आहे, म्हणजे 6 आणि 3 9. क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो 9 गुणांचा असतो, 9 मार्क्सचा, 9 मार्क्स. तर इथे आहे in triangle ABC segment AP is the median of if BC is equal to 18, AB plus AC is equal to 250 and find the AP. हा क्वेश्चन आहे. तुम्हाला अक्षर दिसत नसेल म्हणून मी रीड करते. दिसते क्लिअर तुम्हाला सर्वांना?
ठीक आहे, झूम करून तुम्ही तो पाहून घ्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, ऑलरेडी इथे तुम्हाला ॲन्सरसुद्धा दिलेले आहे. तुमच्या आयडिया येण्यासाठी तुम्ही हेच उत्तरं तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, छान प्रकारे प्रॅक्टिस करा, कारण अशाच प्रकारचं तुमचं सराव पेपर आणि SSC बोर्डचं स्वरूप असतं आणि यावरती आधारित तुम्हाला बरेचसे गणितं विचारले जातात. काही गणितं वारंवार रिपीट केले जातात, काही येतात किंवा त्या अनुषंगाने दुसरे येतात, म्हणून याचे सराव असणं फार गरजेचं आहे. Question number 4, solve the following any two. यामध्ये प्रूव्ह दिलेलं आहे तुम्हाला कॉस साईन थिटामधील ट्रिग्नोमेट्रीमधील हा क्वेश्चन आहे. Then similarity आहे, हे पहा. त्याच्यानंतर सर्वात लास्ट बट not least हा क्वेश्चन आहे. Question number 5, solve any one questions from the following. 3 गुणांसाठी विचारलेले आहे तुम्हाला, हा 3 मार्क्ससाठी असतो. म्हणजे अशी टोटल प्रश्नपत्रिका तुमची 40 गुणांची झालेली आहे. तुम्हाला एनी वन सांगितलेले आहे ऑलरेडी, इथे टू दिलेले आहेत. तर अशा प्रकारचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही इथे पाहिलेला आहे. हा क्वेश्चन आहे, in figure triangle PQR is a 90 degree and segment QS perpendicular to PR, then the find X Y Z. तुम्हाला या ठिकाणी एक्स वाय आणि झेडच्या व्हॅल्यू तुम्हाला इथे काढायच्या आहेत. कशा काढता येणार तुम्हाला ते, त्यासाठी काय करावं लागेल, हा 90 डिग्रीचा आहे म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पायथागोरस थेरमचा पण वापर करून पाहावं लागेल, सिमिलरिटीचा पण वापर करावा लागेल. तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीने डोकं लावून तुम्ही सोडवणार. त्यासाठी तुम्हाला area of the triangle, area of the triangle काय दिलं आहे तुम्हाला इथं, इथे पहा PQ into QP, बरोबर. त्यानंतर काय दिलं आहे SQ upon PR, त्यांच्या व्हॅल्यू तुम्हाला दिले Y square 18 square is equal to PR is equal to 8 plus 10 म्हणजे 18 झालेला आहे. इथे दिलेलं आहे तुम्हाला ना, बरोबर. PS आणि SR तुम्हाला दिले 8 आणि 10. तर या प्रकारे तुम्ही एक व्हॅल्यू काढली तर तुम्हाला वाय स्क्वेअर भेटलेला आहे की ते 72 अंडर रूट 55. तर अशा प्रकारे तुम्ही या व्हॅल्यू पुटअप करून तुम्ही हा फॉर्म्युला सोडू शकता. तर भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू. आणि चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब शेअर जरूर करायचं. दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.